3 दिवसाआधी शहर गुन्हे शाखा पथकाने मासोद येथील शेती मृत व्यक्तीच्या नावाची असताना काहींनी दुसऱ्या व्यक्तीच्या नावे बनावट कागदपत्र तयार करून ती जमीन हडपण्याच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी शहरातील आणि अकोला येथील अनेकांना ताब्यात घेऊन कारवाई केली. या गुन्ह्यात फिर्यादीने शहर कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. पोलिसांनी वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल केल्याने आता तपास पोलीस अधिकारी विरोधात amravati वकील संघाने निषेध नोंदवला आहे. न्यायालयाचं एक दिवसीय लेखणी बंद आंदोलन करण्यात आलं आहे.
3 दिवसाआधी शहर गुन्हे शाखा पथकाने मासोद येथील शेती मृत व्यक्तींच्या नावाची असताना काहींनी दुसऱ्या व्यक्तीच्या नावे बनावट कागदपत्रे तयार करून जमीन हडपण्याच्या प्रकरणात पोलिसांनी शहरातील आणि अकोला जिल्ह्यातील अनेकांना ताब्यात घेऊन कारवाई केली होती. याच गुन्ह्यात फिर्यादीने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे सुद्धा तक्रार दिली होती. पोलिसांनी वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हे दाखल केल्याने आता तपास पोलीस अधिकारी विरोधात amravati वकील संघाने निषेध व्यक्त केला आहे. वकील संघाच्या वतीने न्यायालयात एक दिवसीय लेखणी बंद आंदोलन करण्यात आले. 8 मार्च 2024ला amravati वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांनी एका पक्षकारांची प्रॉपर्टी एका वृत्तपत्रामध्ये नोटीस प्रकाशित केली होती. अशातच शहर गुन्हे शाखेने ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांना सुद्धा त्या प्रॉपर्टी प्रकरणात गोवले असून अकोला, amravati अशा जिल्ह्यातील 13 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. यामध्ये ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हे दाखल केले होते. हीच माहिती amravati वकील संघाला कळताच 18 मार्चला सर्व वकील बांधवांनी प्रकरण तपास अधिकारीचा निषेध व्यक्त करण्यात आला. तर 19 मार्चला लेखणी बंद आंदोलन करून वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गिरीश जाखड, सचिव Umesh Ingale, advocate Deepak Sardar, advocate Rasika Oke, advocate Kiran Yawale, advocate Pankaj Yadgire, advocate Harish Gupta, advocate Achal Kolhe यांनी पोलीस चौकशी अधिकारी विरोधात आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. ॲडव्होकेट देशमुख यांच्यावरील गुन्हे खारिज करण्यात यावे, सोबतच तपास अधिकारींचे कुठेतरी या प्रकरणात हितसंबंध आहे तर नाही ना याची चौकशी करून तपास अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावे. वकिलांना जाहीर सूचना देण्याचा अधिकार असतो. देशमुख यांनी एका पक्षकारांची मालमत्ता स्पष्ट केली, यात त्यांचा स्वार्थ नव्हता. उलट कोणतीही चौकशी न करता त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करणे हे चुकीचे असल्याचे सांगून तपास अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट गिरीश जाखड, सचिव उमेश इंगळे यांनी केली आहे. या दरम्यान अनेक वकील बांधवांनी आपल्या प्रतिक्रिया आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केल्या आहेत.
amravati जिल्हा वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांच्यावर एक सिटी कोतवालीमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. त्या गुन्ह्यामध्ये आरोप असे लावण्यात आले की वकील साहेबांनी एक जाहीर नोटीस दिलेली होती, पब्लिक नोटीस दिली होती आणि त्या नोटीसच्या आधारावर त्यांना आरोपी करण्यात आलं होतं. आता वस्तुस्थिती अशी आहे की जेव्हा पक्षकार वकिलांकडे येतात आणि माहिती देतात आणि अधिकार देतात, माहिती कागदोपत्री असते आणि अधिकारपत्र म्हणजे वकीलपत्र, याच्यावर माहिती दिल्यानंतर वकिलांना तो अधिकार असतो की त्याच्या वतीने जाहीर सूचना देणे आणि पब्लिक जी आहे लोकांना कॉल करणे की कोणाचं असे असं काही व्यवहार होतो आहे आणि माझा पक्षकार असा असा व्यवहारात जातो आहे, तर कोणाचा काही आक्षेप असेल, कोणाचं काही हरकत असेल तर ती हरकत त्यांनी नोंदवावी, जेणेकरून पुढचे वाद, पुढचे विवाद, पुढचे कोर्ट कचेरी हे सर्व टाळता येईल. आणि त्याच अनुषंगाने ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांनी प्रामाणिकपणे एक नोटीस दिली की त्यांच्या पक्षकारांसोबत असा असा एक सौदा सुरू आहे, अशी अशा प्रकारची मालमत्ता आहे, मालमत्तासुद्धा टाकण्यात आली त्याच्यामध्ये, आणि त्याबद्दल कोणाचा आक्षेप असेल, कोणाचा वाद असेल, कोणाचा अधिकार असेल त्यांनी येऊन आक्षेप नोंदवावा. यामध्ये वकील साहेबांचा उद्देश हा स्वच्छ होता की उगाचच कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीचा किंवा खोटा व्यक्ती उभा राहून कोणतं काही ट्रान्झॅक्शन झालेलं नाही पाहिजे. यामध्ये वकील साहेबांचा काही स्वार्थ असायचं काही कारण नव्हतं, कारण की जसं काही असतं तर वकील साहेबांनी जाहीर सूचना आणि पब्लिक ॲट लार्जला केली नसती आणि दैनिक हिंदुस्थानसारख्या मोठ्या पेपरमध्ये निश्चितच त्यांनी बातमी दिली नसती की कोणाला काही आक्षेप आहे तर ते नोंदवावा म्हणून. अशी परिस्थिती असतानाही उलटपक्षी वकील साहेबांनी दिलेल्या बातमीवरून सर्व घबाड उघडकीस आलेलं असताना सुद्धा कोणतीही चौकशी किंवा कोणतीही माहिती न घेता, वकील साहेबांचं बयान न घेता त्यांना थातूर मातूर आरोपी बनवण्यात आलं.
काय मागणी काय?
मागणी आमची ही आहे की वकील साहेबांविरुद्ध जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा पूर्णतः चुकीचा आहे. जे कलम त्याच्यामध्ये लावण्यात आलेले आहे त्या कलमामध्ये कुठेही वकील साहेब बसत नाही किंवा जे आरोप लावण्यात आले आहेत तेही आरोप त्या कलमांच्या अंतर्गत येत नाही. तेव्हा वकील साहेबांचं नाव जे आहे त्या गुन्ह्यातून वगळण्यात यावं आणि इतकी तडकाफडकी कारवाई करण्याची आणि इतक्या तडकाफडकी जी कारवाई केली गेली त्याच्यानंतर वकील साहेबांच्या घरापर्यंत पोहोचण्यात आलं, तर एवढं काय अर्जन्सी होती याच्यासुद्धा चौकशी होणं आवश्यक आहे की यामध्ये काही दुसरं काही अर्थ आहे का किंवा दुसरी काही गोष्ट आहे का की जेणेकरून वकील साहेबांना खोट्या प्रकरणामध्ये गुंतवून कोणाला तरी फायदा करून देण्याचा किंवा कोणाला तरी नुकसान पोहोचवण्याचा कोणाचा उद्देश आहे का, हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. हीच आमची मागणी आहे.
मी ॲडव्होकेट उमेश इंगळे, सचिव, amravati जिल्हा वकील संघ.
आमच्या वकील संघाचे जे सदस्य आहेत ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांच्याविरुद्ध जे सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला आहे आणि ज्या अधिकाऱ्याने, तपास अधिकाऱ्याने विदाऊट चौकशी करता जो गुन्हा नोंदवला त्या चौकशी अधिकाऱ्याची वर चौकशी अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही आज लेखणी बंद पुकारलेला आहे.
ॲडव्होकेट पंकज यादगिरे, जे आमच्या बारचे सदस्य आहेत ॲडव्होकेट वसुसेन सर, यांच्यावर जे काल ज्या प्रकारे चौकशी न करता FIR दर्ज केला आहे आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केले आहे, या ज्या अधिकाऱ्यांनी केले आहेत त्या अधिकाऱ्यावरती आमची अशी मागणी आहे की त्या अधिकाऱ्यावरती कारवाई व्हावी. कारण याच्यानंतर जर असे जर कोणत्याही पक्षकारांसाठी आम्ही जर उभं राहू आणि असे जर तपास न करता पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा कोणत्याही चौकशी अधिकाऱ्यांनी कारवाई केली तर कोणताही वकील हा सामान्य माणसासाठी उभा राहणार नाही. कारण आम्ही ज्या पक्षाकडे आम्ही त्यांच्या वकीलपत्र येतो त्याच्यावर असं लिहून घेतो की ही जी सदर सूचना दिली आहे, माहिती दिली आहे, ही आमच्या पक्षकारांनी दिली आहे आणि त्याच्यावरून आम्ही तुमच्याविरुद्ध नोटीस पाठवतो किंवा तुमच्याविरुद्ध प्लेंट दाखल करतो, केस दाखल करतो. आणि अशा प्रकारे जर चौकशी झाली नाही किंवा गुन्हे दाखल झाले तर खरंच ही भविष्यात जे येणारे नवीन वकील आहेत किंवा नवीन पिढी आहे ही सामान्य माणसासाठी कधीही उभी राहणार नाही. त्याच्यामुळे वकील जे आहेत हे एक आधारस्तंभ म्हणजे मानले जातात, जे न्यायालयीन केसेस भांडण्याकरता करतात. त्यांच्यामुळे आज माझं असं मत आहे की खरंच त्या चौकशी अधिकाऱ्यांनी चौकशी न करता त्यांनी जे गुन्हे दाखल केले आहेत त्यांच्यावरती वरिष्ठ त्यांचे अधिकारी यांनी संपूर्ण तपास करून त्यांच्यावर अक्षरशः म्हणजे गुन्हे चौकशी करावी त्यांची.
मी ॲडव्होकेट हरीश किशोर गुप्ता. आमच्या बारचे सदस्य वसुसेन देशमुख सर यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले आहे त्याच्यात काही तपास न करता ज्या अधिकाऱ्यांनी हे गुन्हे दाखल केले आहे त्यांच्याविरुद्ध योग्य ते कठोर कारवाई झाली पाहिजे.
ॲडव्होकेट अचल कोल्हे. आमच्या बारचे जे सदस्य आहेत ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांना अतिशय चुकीच्या पद्धतीने कारवाई करून आरोपी बनवण्यात आलं. सर्वप्रथम जो काही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे, जो IO आहे, त्यांना अतिशय चुकीच्या पद्धतीने व कुठलीही कायदेशीर प्रक्रिया पार न पडता सरळ FIR केला. त्यामुळे मी सर्वप्रथम त्यांचा जाहीर निषेध करतो व IO जो आहे हा कुठंतरी संशयाच्या भोवऱ्यात उभा आहे आणि त्याचे कुठंतरी हितसंबंध आहे. कुठलीही कायदेशीर प्रक्रिया पार न पाडता जर एखाद्या वकिलाविरुद्ध जर कारवाई करून आरोपी बनत असेल तर त्या IOची चौकशी झाली पाहिजे व त्याला निलंबित केलं गेलं पाहिजे. बस एवढीच आमची बारच्या वतीनं मागणी आहे.
आमच्या वकील संघाचे जे वकील आहेत ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांच्याविरुद्ध जे गुन्हे दाखल झालेले आहे आणि तपास अधिकाऱ्यांनी जे गुन्हे दाखल केलेले आहेत हे अतिशय चुकीच्या पद्धतीने केले आहे. त्यांनी कुठलीही कारवाई चेक न करता किंवा इन्क्वायरी न करता जे गुन्हे दाखल केलेले आहे त्या तपास अधिकाऱ्याच्या विरोधात योग्य ती कार्यवाही व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट दीपक सरदार, amravati जिल्हा बार असोसिएशनचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी एक गाडगेनगर पोलीस स्टेशनला वसुसेन देशमुख यांच्याविरुद्ध ते एक गुन्हा दाखल झालेला होता. तो 420चा गुन्हा दाखल झालेला होता. ॲक्च्युली सदरच्या गुन्ह्यात एक पक्षकार म्हणून तो त्यांच्याकडे आलेला होता. पक्षकार म्हणून ती भूमिका त्यांनी निभावली. गाडगेनगर पोलीस स्टेशनने याची चौकशी न करता त्यांच्या विरोधात जो गुन्हा दाखल केलेला अत्यंत तो गुन्हा खोटा गुन्हा आहे, म्हणून त्याची चौकशी करावी आणि त्या सदर गुन्हा तो मागे घेण्यात यावा, अन्यथा amravati बार हे भडकल्याशिवाय राहणार नाही.
ॲडव्होकेट वसुसेन देशमुख यांच्यावर पोलिसांनी चुकीचा गुन्हा दाखल केला, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट किरण यावले यांनी केली आहे.
कार्यकारिणी सदस्य, आमचे जे वकील संघाचे सदस्य आहे वसुसेन देशमुख सर यांच्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आले. कारण वकील हा स्वतःसाठी लढत नसतो, पक्षकाराने दिलेल्या माहितीच्या आधारे तो आपली केस उभी करत असतो. पक्षकार जी माहिती सांगतो त्या आधारास तो गुन्हा दाखल करतो. वसुसेन देशमुख किंवा आम्ही कोणताही वकील सदस्य जेव्हा वकिली काम करत असतो तेव्हा त्या पक्षकाराच्या हिताच्या दृष्टीने आम्ही काम करतो. त्यामुळे त्यांच्यावर झालेला गुन्हे हा चुकीच्या पद्धतीचा आहे. त्याच्यावर जे कारवाई अधिकारी आहे त्यांनी गुन्हे दाखल केले त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्यांची चौकशी करण्यात यावी.